नमस्कार. अभिजात मराठीच्या विसाव्या भागामध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी मोठ्या प्रमाणावर सरसकट काही चुकीचे शब्द वापरले जातात त्यांच्याबद्दल बोलणार आहे. याला यामध्ये कोणालाही नावं ठेवायची नाहीत, पण बरोबर काय आहे, योग्य काय आहे ते समजावून सांगायचं आहे. एखाद्या माणसानी म्हणजे तरुण मुलांनी एखाद्या तरुण मुलीला बघून जर म्हटलं की तुला बघितलं आणि भयंकर आनंद झाला असं म्हणतात. पेढ्याचा पुडा बघितला आणि मला भयंकर आनंद झाला, माझी गुणपत्रिका बघितली आणि मला भयंकर आनंद झाला. तर तो भयंकर हा शब्द प्रचंड या अर्थी ते वापरतात, पण भयंकर याचा अर्थ भयकारी आहे. भीती वाटावी इतका आनंद झाला असा होतो का कधी पेढे बघितल्यावर किंवा सुंदर मुलगी समोर आल्यावर? तर जपून शब्द वापरा ना, योग्य ठिकाणी योग्य शब्द वापरा. तुला बघितल्यावर मला अतिशय आनंद झाला व्हायलाच पाहिजे, भयंकर नाही आनंद होऊन चालणार. दुसरा एक प्रकार असतो, माझं वजन खूप कमी झालेलं आहे. आता खूप आणि कमी हे परस्पर विरुद्ध शब्द आहेत, पण म्हणताना माझं वजन खूप कमी झालेलं आहे किंवा त्याला खूप कमी पगार आहे असं वापरतात लोक. तर तसं नको म्हणायला, नुसतं कमी म्हटलं तरी कळतं. को कोणी जण खूप कमी म्हणायला नको म्हणून अतिशय कमी म्हणतात, तरीसुद्धा चूक तीच आहे. अजून एक भाग असतो की चव. आपण ज्यावेळी एखादा पदार्थ खातो किंवा काहीतरी प्राशन करतो, थोडक्यात चव घेतो, त्याबद्दल जर इंग्लिशमध्ये बोलायचं असलं तर लोक सावधगिरीने योग्य शब्द वापरतात. The food was very delicious किंवा फूड वॉज टेस्टी. पण मराठीमध्ये म्हणताना मात्र सुंदर झाला होता पदार्थ, पुरणपोळी अतिशय सुंदर झाली होती, तेव्हा ती सुंदर नसते, ती चविष्ट असते किंवा ती रुचकर असते. इंग्रजीमध्ये जर सावधगिरी बाळगतं तर मराठीतही सावधगिरी बाळगायला पाहिजे. पण जर आपण हा शब्द वेगळ्या पद्धतीने म्हटलं की तुम्ही काढलेलं चित्र आहे ना अत्यंत चविष्ट झालं आहे बरं का, तर किती वाईट दिसेल. तसंच पदार्थ सुंदर झाला किंवा गाणं सुंदर झालं, खरं तर गाणं सुंदर झालं हा सरसकट वापरला जाणारा शब्द आहे, पण गाणं हे सुरेल झालं हा त्याच्यासाठी योग्य अभिप्राय आहे. सुंदरमध्ये गैर काही नाही आहे, पण सुंदर जे असतं ना ते दृश्य याच्याबद्दल असतं. एखादं बाळ किती सुंदर दिसतंय ते बरोबर आहे, एखादा निसर्ग आहे किती सुंदर आहे तेही बरोबर आहे.
आणखीन एक म्हणजे खूप मोठ्या प्रमाणावर मला पुस्तक भेटलं हा शब्दप्रयोग वापरतात. पुस्तक भेटलं, किल्ली भेटली, तुमचं घर भेटलं. तर भेटणे हा शब्द जिवंत माणसांपुरताच वापरतात. म्हणजे गाय म्हैससुद्धा भेटत नाही. आई भेटली, वडील भेटले, भाऊ भेटला, मित्र भेटला, शिक्षक भेटले, गुरुजी भेटले, हे बरोबर आहे. पण पुस्तक भेटलं नाही. पुस्तक मिळालं किंवा पुस्तक सापडलं हा काळजीपूर्वक वापरायचा शब्द आहे. तसंच मराठीमध्ये एक शब्द आहे अजून. या अजूनला दोन अर्थ आहेत. अजूनपर्यंत का नाही आला तो, हा काळासंबंधात वेळेबद्दल वापरला जाणारा शब्द आहे. आणि मला अजून जरा पन्नास रुपये द्याल का किंवा शंभर रुपये द्याल का अजून, तर हा संख्येबद्दलचा शब्द आहे. पण काही मंडळी, विशेषतः खानदेशातली मंडळी, अजून ऐवजी आणखी या शब्दाचा वापर करतात. म्हणजे मला आणखीन दहा रुपये दे तर बरोबर आहे, अजून दहा रुपये दे तसंच आणखीन दहा रुपये दे, इथे बरोबर आहे. पण रमेश आणखीन आला नाही आहे. आता आपल्याला कळत नाही की रमेश आणखीन आणखीन कोण येणार आहे, तर नाही, रमेश अजून आला नाही किंवा मला हे अजून समजलेलं नाही आहे, मला आणखीन कळलेलं नाही आहे. आता त्यांना म्हटलं तर राग येईल, पण हे बरोबर नाही आहे. ज्या अर्थी तो शब्द आहे त्या अर्थीच त्याचा वापर केला पाहिजे. सगळ्यात एक वाईट म्हणजे मी साडी घातली किंवा मी धोतर घातलं, तर नाही हो, साडी किंवा धोतर हे नेसतात, नेसल्यावरच छान दिसतं ते. पण आता काय झालं आहे, दुर्दैवाने तयार साड्या तयार धोतर मिळायला लागले, त्याच्यामुळे सुरवार घालावी, विजार घालावी किंवा एखादा काय असतो तो काहीतरी एक पदार्थ बायकांच्या पायजमा टाईप एखादा भाग असतो तो घातल्यासारखं या साड्या घालतात आणि धोतरं घालतात. त्यामुळे ह्यांना जास्त नावही ठेवता येत नाही. तर बघा आपल्याकडनं अशा काही चुका होत आहेत का, किंवा आपल्या परिचयातल्या कोणाच्या चुका होत आहेत का ते बघा. होत असतील तर त्यांना थांबवायची विनंती करा आणि आपली सकस मराठी अधिक सकस करा, अभिजात करा. हा भाग आवडला असेल तर अवश्य कळवा. धन्यवाद.